आज आपण नाश्त्यासाठी मऊ मोकळे आणि अजिबात चिवट न होणारे दडपे पोहे पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये मस्त पोटाला थंडावा देणारा नाश्ता तयार होतो आणि कोकणामध्ये खास करून हा पदार्थ बनवला जातो. तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. एक वाटी पोहे स्वच्छ करून घेतलेले आहेत, त्यामध्ये अर्धी वाटी नारळाचं आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्ही इथे ताक वापरू शकता किंवा साधं पाणी वापरलं तरी देखील चालेल. तर आपल्याला पोहे भिजवून घ्यायचे नाही आहेत, फक्त हे ओले करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान असे मऊ होतील. तर आता इथे मी थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालते आणि हे पोहे आहेत ते भिजवून घेते. तर वापरताना इथे तुम्ही जास्त पातळ पोहे वापरू नका, नाहीतर मग पोह्याचा लगदा होण्याची शक्यता असते. हलकेसे मीडियम किंवा हलकेसे जाडसर असे पोहे वापरला तरी देखील चालेल. तर आता छान असे पोहे इथे भिजवून घ्यायचे आहेत आणि थोडा वेळ साईडला ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर येथे मी एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, तो घ्यायचा आहे. ओला नारळ पाववाटी किसून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पाव चमचा साखर घातलेला आहे. हिरवी मिरची घातलेली आहे. तिखटाचं जसं तुम्हाला प्रमाण आवडतं त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता. किसलेलं आलं एक चमचाभर आणि जेवढं हे मिश्रण आहे तेवढ्यापुरतंच मीठ इथे मी वापरलेलं आहे. आणि आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं असं चुरून मी घेते मिनिटभर, म्हणजे छान असं या मिश्रणाला पाणी सुटेल. तर आता हे चांगलं असं मी चुरून घेते. तर तुम्ही पाहू शकता थोडं थोडं याला पाणी सुटलेलं आहे. आता हे मिश्रण आपण 1-2 मिनटं साईडला ठेवून देऊयात, म्हणजे आणखीन थोडंसं याला पाणी सुटेल आणि पोह्यामध्ये हे मिश्रण घातल्यानंतर पोहे यातील पाण्यामुळे आणखीन थोडेसे ओलसर होतील आणि मऊ होतील आणि त्यामुळे काय होईल, हे आपले दडपे पोहे जे आहेत ते चिवट होणार नाहीत. तर आता ह्या पोह्यामध्ये हे जे मिश्रण आहे ते मी 2 मिनटं बाजूला ठेवून दिलं होतं आणि त्यानंतर हे सगळं मिश्रण यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आता चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर ऑलरेडी आपण कांद्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्या अंदाजानुसार मी पोह्यापुरतं येथे मीठ वापरलेलं आहे. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला असो किंवा एरवीसुद्धा भूक लागली असेल कडकडून आणि पटकन काहीतरी बनवायचं असेल तर हे छान आणि चटपटीत असे दडपे पोहे नक्की ट्राय करून पहा.
तर हे पहा, मस्त आतून मऊ असे हे पोहे झालेले आहेत आणि एकदम मऊ मोकळे असे होतात. अजिबात कुठेही दडपे पोहे आपले चिवट होत नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीने रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करायलाही विसरू नका. तर आता आपण त्यावर छान अशी चुरचुरीत फोडणी देणार आहोत. सगळ्यात आधी थोडंसं तेल येथे मी गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मूठभर शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे आहेत कुरकुरीत होईपर्यंत. पोह्यांमध्ये मस्त असे कुरकुरीत शेंगदाणे खूपच छान लागतात. तर आता हे शेंगदाणे आपण बाजूला काढून घेऊयात आणि पोह्यावर टाकून देऊयात. खाताना मस्त कुरकुरीत असे हे शेंगदाणे खूप छान लागतात. तर आता त्यानंतर एक चमचाभर तेल पुन्हा एकदा मी गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायचे आहेत पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घालायचे आहेत. मोहरीस पहिल्यांदा छान अशी तडतडू द्यायची आहे, म्हणजे छान असा त्याचा सुगंध येतो. आणि त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी छान तडतडले की त्यामध्ये एक 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत आणि त्यानंतर ही चुरचुरीत फोडणी जी आहे ती पोह्यावर आपल्याला घालायची आहे. थोडीशी आणखीन हिरवी मिरची जर जास्त तिखट आवडत असेल तर घालू शकता किंवा हिंग घालू शकता किंवा लाल तिखट मिरची जी असते लाल तीसुद्धा तुम्ही घालू शकता. तुमच्या आवडीनुसार फोडणी यामध्ये तुम्ही घालू शकता. आता हे फोडणी चांगली अशी पोह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. उन्हाळ्यामध्ये मस्त थंडावा देणारा असा हा पदार्थ आहे. तुम्ही यामध्ये पोहे भिजवण्यासाठी नारळाच्या पाण्याच्या ऐवजी ताक वापरू शकता. ताक वापरलं तर खूपच छान आहे आणि दोन्हीही जर अवेलेबल नसेल तर तुम्ही साध्या पाण्याने देखील छान असे पोहे भिजवून घेऊ शकता. पोहे घेताना थोडेसे मीडियम साईजचे पोहे घ्या, म्हणजे आपण ज्या वेळेला पोहे भिजवतो त्यावेळेला त्याचा लगदा होणार नाही आणि मस्त मऊ मोकळे असे आपले पोहे भिजवले जातील. तर छान असं ओलं खोबरं वरून टाकायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक शेव आणि एक लिंबाची फोड. मस्त सकाळच्या नाश्त्याचा बेत तयार होतो. इतर वेळीसुद्धा तुम्ही हे बनवून खाऊ शकता, खूपच मस्त लागतात. कोकणामध्ये खास करून हा पदार्थ बनवला जातो आणि व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स वापरून जर तुम्ही अशा पद्धतीने दडपे पोहे बनवलेत ना तर अगदी नाश्ता सेंटरसारखे छान आपले मऊ मोकळे आणि अजिबात चिवट न होणारे चटपटीत फ्लेवरचे दडपे पोहे तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू